हे हंडे आहे, गेल्या 3 दिवसांपासून हे हंडे धुवून ठेवले आहेत. फक्त यात पाणी कधी मिळणार याची वाट या गावातील महिला बघतात. या गावात गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. टँकरने पाणी पुरवठा केला जातो. 8 दिवसाला एकदा पाणी येतं. मात्र या 8 दिवसाच्या पाण्यासाठी सगळी कामं जे आहेत तर ते सोडून महिला वाट बघतात आणि काय परिस्थिती ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. किती दिवसाला पाणी गावात येतो आणि काय परिस्थिती?
कने कने होणार
पाणी 8 रोजात पाणी येतो एकदा.
हा.
पाणी पुरत बी नाही. एक एक हांडे देत आहेत का, एक एक ड्राम पाणी भेटत नाही, पाणी राहतच नाही.
हम्म.
कपडे धुवायला
हम्म.
आंघोळीला, खायला, प्यायला.
कुठं विहिरीत पाणी नाही, कुठं काही नाही.
हम्म.
मग आता पाणीच भेटत नाही तर काय करा?
हम्म.
आता एक पोरसोरी आणतात, आता म्हातारी कोठारी कुठून आणावं पाणी? आम्हाला तर 8-8 रोज आंघोळ नाही भेटत.
हा. 8 दिवस आंघोळ करत नाही.
मग काय करा, पाणी नाही तर.
मग काय करा, पाणी नाही राहिल्यावर काय करा?
हम्म.
हा?
8 दिवसात एकदा येतो पाणी.
कुटुंब दादा आहे तर आज म्हातारी कोठारी कोण पाणी देणार आहे?
हम्म. हंडे धुवून ठेवले पण हंड्यात पाणी.
पाणी नाही, नाही, नाही.
पाणी नाही.
हम्म.
नाही. हा, पाणी नाही.
मग कसं पैसे देऊन कसं काय करता मग, आणतात का काय?
मग काय विकत घ्यावं लागत?
10 रुपये मध्ये 2 हांडे देते.
विकतच घ्यावं लागत.
60 रुपये मध्ये ड्राम, 60 रुपये मध्ये ड्राम आणि 5 रुपये मध्ये 2.
हम्म. हम्म.
10 रुपयाचं 2 हांडे, एक हांडा.
5 रुपयाला एकच हंडा. 5 रुपयात.
10 मध्ये 2 हांडे देते पियाला.
हम्म.
मग ते प्या
दारू मिळून जाते पण पाणी मिळत नाही समजा.
दारू भेटन का? दारू तर कुठं भेटणार नाही.
नाही नाही, लोकांना दारू उपलब्ध होतं पण पाणी नाही.
हा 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 बरं, हा बरोबर आहे. हा हा, दारू भेटन पण
हा, लोकल दारू.
हम्म.
पाणी भेटणार नाही.
बरं, अशी सगळी परिस्थिती आहे.
हा बरोबर आहे.
10 रुपयाला
लई
काका काय सांगाल, पाण्याची परिस्थिती गंभीर आहे?
दोन हांडे.
हा
हो, गंभीर आहे ना साहेब, पाणीच नाही प्यायला, काय करणार, परिस्थिती
हम्म. हम्म.
पाण्याची तराम आहे आम्हाला.
तशी आहे.
लई तारामुळे.
हम्म.
इकत इथं भेटलं तर बरं, नाही तर गावातून आणतो आम्ही पाणी.
हा, जित्रापाला पाणी नाही, माणसाला
हा,
20 रुपयाला जार भरून आणतो.
त्याच्यावरच दाखवायचं.
हा,
हा
प्यायला त्याच्यावर
मग काय करता, प्यायला पाणी नाही ना.
बरं, जनावरांचं कसं मग?
आता एवढं जार आणतो
जनावरला विकत घ्यावा लागतो.
ते हाल आहे. मग हे विकत घ्यावं लागतं ड्राम, एक ड्राम 60 रुपयामध्ये घ्यावं लागतं, मग ते
60 रुपयामध्ये एक ग्राम.
हम्म.
पाजावं लागतात त्यांना.
हम्म.
मग काय करा त्याला, आंघोळ काय करायचं नाही, काय करायचं?
हम्म.
लई झाले.
पियाला पाणी मग
मग खरं 8-8 रोज कपडा धुवायला
पियाला पाणी नाही आणि ते 2 दिवसात, 4
गावातून.
हालत चालू आहे साहेब.
दिवसात, कोणी 8 दिवसात आंघोळ करतो.
हम्म. नक्कीच ही सगळी भयंकर परिस्थिती गावागावात पाहायला मिळते. अनेक तांड्या वस्त्यांवर अशीच परिस्थिती आहे. किमान 8 दिवस आंघोळीसाठी लागतात कारण पाणीच नाहीये.
हा लोक लागतं पाणी शेणी.
गावात परिसरात दारू उपलब्ध होते मात्र पिण्यासाठी पाणी मिळत नाही, अशी परिस्थिती आहे.
पियालाच पाणी नाही हा.
व्हिडिओ जर्नलिस्ट बाळू पाचोनेसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.